जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्या जवळचे सर्वजण त्याच्या अंत्यविधीसाठी येतात. यावेळी प्रत्येकजण त्याच्या जाण्याच्या दुःखात बुडलेला असतो. परंतु या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये 4 जणांनी मृतदेहाला खांदा दिल्याचे दिसून येते. हे लोक मृतदेह खांद्यावर ठेवताच नाचू लागतात, तर दुसरीकडे ढोल ताशाही वाजत आहे. एखाद्याचे लग्न किंवा वाढदिवस साजरा होत असल्यासारखे वातावरण आहे. या अंत्ययात्रेत कोणीही दुःखी किंवा रडताना दिसले नाही, हे आश्चर्यकारक आहे. तर काही लोकांचं असं मत येत आहे की आदिवासी संस्कृतीनुसार 100 वर्षाहून अधिक जगलेल्या व्यक्तीचे अंतिम संस्कार अशा प्रकारे केले जातात. तर काहींचं मत आहे हा कसला अंत्यसंस्कार. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.